नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात अगोदर गणेशोत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमचं decoration वगैरे झालं का गणपतीचं सांगा कमेंटमध्ये. आणि आमचं decoration चालू आहे, बघू शकता इकडे एक बॉक्स आहे जो की आम्ही नवीन एक वॉशिंग मशीन घेतली, तर त्याचा बॉक्स होता, तर त्याच्या त्या बॉक्समधून एकदम छान काहीतरी गणपती बाप्पांसाठी बनवता येईल असं बनवायले तिथं बघा. तुम्ही सांगा काहीतरी आहो.
का मी झाल्यावर बोलून, तोपर्यंत काही नाही, तोपर्यंत.
तर तिकडं गणपती बाप्पांसाठी decoration चाललंय आणि मी इकडे देवपूजा वगैरे करतेय. तर लवकर लवकर आवरायचंय, आज गणपती आणायला पण जायचंय, अजून आणायचे राहिले.
लय खाली आहे म्हणा, लय भांड
तर इकडे झालेली आहे देवपूजा माझी
लय खाली लय खाली आहे भांडायचे.
आणि
हे काढून बाळा.
लय खाली आहे पप्पा, ते निघाना गेले.
इकडे चाललंय decoration. तर एकदम मस्त decoration होणार आहे यावर्षी, तयारी तर चालली आहे. त्याच्यात ते आपल्याकडे छान माळा वगैरे नाहीत का, त्या लटकू आपण,
मग तेच करायचं.
ठीक आहे ना.
मग मी इथून अशाला हे कर.
तुला बॉक्स मध्ये बसायचं का पिऊ? तर decoration complete झाल्यानंतरचा व्हिडिओ वेगळा येणार आहे, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कसं decoration होणार आहे आमच्या घरी, कसं गणपती बाप्पा वगैरे बसवणार आहेत आम्ही छान, सगळं नक्की बघा उद्याच्या व्हिडिओमध्ये.